नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहा हा येत्या अकरा जानेवारीपासून सुरू होत आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षक बिग बॉसच्या सीझनची आतुरतेने वाट पाहत होते. अशातच आता बिग बॉस सीझन सहाचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. बिग बॉसचा नवीन सीझन येत्या अकरा जानेवारीपासून रोज रात्री आठ वाजता प्रसारित केला जाणार आहे. कलर्स मराठीवर रात्री आठच्या सुमारास जय जय स्वामी समर्थ आणि साडेआठ वाजता अशोक मामा ह्या सिरियल प्रसारित होतात. बिग बॉस सुरू झाल्यानंतर या दोन मालिकेंचं आता काय होणार आहे असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की या मालिकेंची वेळ बदलण्यात येणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. अशोक मामा ही सिरियल बंद केली जाऊ शकते, कारण या सिरियलला फारच कमी टी आर पी आहे. तर तुम्ही बिग बॉस सीझन सहा पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.